नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 2701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2812 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2951 रुपये क्विंटल. जात होती पिवळी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 92 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये, सर्वसाधारण आहे 2619. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3001 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 1991 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 5601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 5833 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6301 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 73 क्विंटल, कमीत कमी 10,400, सर्वसाधारण आहे 10,913. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,300 रुपये क्विंटल. जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 34 क्विंटल, कमीत कमी 10,100, सर्वसाधारण आहे 10,651, जास्तीत जास्त 11,002 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 20 क्विंटल, कमीत कमी 2150, सर्वसाधारण आहे 2733, जास्तीत जास्त 3911 रुपये क्विंटल. जात होती 2189. शेतमाल चिंच आवक 160 क्विंटल, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 9250 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 221 क्विंटल, कमीत कमी 3870, सर्वसाधारण आहे 4345, जास्तीत जास्त दर आहे 4405 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1535 क्विंटल, कमीत कमी 4513, सर्वसाधारण आहे 4701, जास्तीत जास्त दर आहे 4760 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.